व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इडलीची रेसिपी पाहणार आहोत. इडली हे आपण कुपनच्या तांदूळची बनवणार आहोत. ती खूप छान पद्धतीने असे मऊ आणि लुसलुशीत होते, स्पंजीसारखे होते, त्यामुळे ती खायलाही खूप चवदार लागते. भारीतल्या तांदूळाची तर आपण सारखेच बनवत राहतो, पण कुपनाची तांदूळाची इडली खूप छान होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. इडली म्हटलं की लहानापासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इडली बनवण्यासाठी मी इथे साधे कुपनचे तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी तीन वाटी कुपनचे तांदूळ घेतलेले आहेत. ते आपल्याला छानपैकी धुवून निसून भिजवून ठेवायचे आहेत. इथे मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ती आपल्याला छानपैकी धुवून निसून भिजवत ठेवायची आहे. आणि एक चमचा मी इथे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते पण छानपैकी आपल्याला धुवून भिजवत ठेवायचे आहेत. हे कमीत कमी सहा ते सात आपल्याला तास भिजवत ठेवायचे आहेत. सहा ते सात तास झाल्यानंतरनं आपल्याला हे सगळे मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. पण तोवर आपल्याला एक वाटी पोहे भिजवत ठेवायचे आहेत आणि तांदूळ, उडीद डाळ आणि मेथीचे दाणे हे सगळे आपल्याला मिक्सरवर बारीक बारीने बारीक करून घ्यायचे आहेत. ते आपल्याला रव्यासारखे मापामध्ये बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरवर. सगळ्यात अगोदर आपण तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. सगळा तांदूळ जो भिजत घातलेला होता तो आपल्याला छानपैकी मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. आता सगळा तांदूळ बारीक करून घेतल्यानंतरनं आपल्याला पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये छानपैकी बारीक करून घ्यायचे आहेत. पोहे हे पाच ते दहा मिनिटात लगेच भिजून होतात, त्यामुळं आपण पाच ते दहा मिनिट अगोदर मिक्सरवर बारीक करण्याच्या अगोदर भिजवत ठेवले तरी चालतात. पोहे बारीक करून घेतल्यानंतरनं मी इथे उडीद डाळ बारीक करून घेत आहे. त्यामध्ये जे मी एक चमचा मेथीचे दाणं भिजवत टा ठेवले होते ते मी उडीद डाळमध्ये टाकून बारीक करून घेत आहे. आता हे सगळं आपण बारीक करून घेतल्यानंतरनं तुम्ही पाहू शकताय किती छानपैकी आपलं बारीक करून झालेलं आहे गऱ्याच्या मापात. आता ते आपल्याला छानपैकी फुगून घेण्यासाठी मी ते एक इनोची सगळ्यात छोटी पुडी आणलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा टाकायचा आहे. इनोची पुडी टाकल्यामुळं आपल्याला जास्त सोडा टाकायचा नाही आणि एक चमचा मीठ घालायचं आहे आणि ते सगळं आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तांदूळ आणि आपण जी उडीद डाळ घे भिजवत ठेवली होती त्याच टायमिंगमध्ये आपल्याला पाच ते सहा तास हे सगळं मिश्रण बारीक केलेलं झाकून ठेवायचं आहे. ते छानपैकी मग फुगून निघतं आणि आपली इडली छानपैकी फुगते. आपण जी ही उडीद डाळ घेतलेली आहे ही घरगुती उडीद डाळ आहे, त्यामुळे त्याला टरपाले आहे तर ते शरीरासाठी खूप चांगले असते, तर त्यामुळे आम्ही काय पूर्ण ते टरपालं काढत नाहीत. त्यामुळे आपल्या इडलीला थोडा काळपटसरपणा येणार जे टरपाले आहे त्याच्यामुळे. पण इडली आपली खूप चवदार होते आणि पौष्टिक होते. जर तुम्ही हे पीठ सकाळी तांदूळ आणि ते भिजायला टाकले तर तुम्ही संध्याकाळी ते मिक्सरवर बारीक करू शकता किंवा संध्याकाळी भिजायला टाकले तर सकाळी ते तुम्ही छानपैकी बारीक करून घेऊ शकता. तुम्ही जेव्हा पण इडली करणार त्याच्या अगोदरच्या दिवशी तुम्ही हे भिजायला टाकू शकताय. आता मी इथे इडलीचं भांडं घेतलेलं आहे. आता आपले पाच ते सहा तास छानपैकी हे पीठ फुगून निघलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे आपले हे पीठ फुगलेलं आहे. आता ते त्याच्या भांड्यामध्ये तळाला आपल्याला चार ग्लास पाणी टाकायचं आहे आणि त्याला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. तोवर जे आपले इडली पात्र आहेत त्यामध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण जे तांदळाचं छानपैकी बारीक केलेलं मिश्रण आहे ते त्यामध्ये पळीच्या चमच्याच्या साहाय्याने त्यामध्ये घालायचं आहे. आता हे आपण सगळं सगळ्या भांड्यामध्ये छानपैकी टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एक एक भांडं सगळे ठेवायचं आहे आणि झाकण लावून टाकायचं आहे. भांडं खाली डागू नये त्यामुळे आपण त्यामध्ये लिंबू टाकतो. मी इथं त्या भांड्यामध्ये लिंबू टाकून घेतलेला आहे, कारण की त्यामुळे आपलं भांडं खराब होत नाही. आता झाकून लावून घ्यायचं आपल्याला आणि आपल्याला हे पंधरा मिनटं कमी गॅसवर छानपैकी आपली इडली वाफाळून घ्यायची आहे.
पंधरा मिनटे झाल्यानंतर ना आपल्याला इडलीचं भांडं त्याचं झाकण काढायचं आहे आणि एक एक आतले इडली पात्र बाहेर काढायचे आहेत आणि ते दोन मिनटं थंड होऊन द्यायचे आहेत आणि चाकूच्या साहाय्याने सगळे आपल्याला एक एक इडली काढून घ्यायची आहे. मी एका हाताने व्हिडिओ बनवत असल्यामुळे आणि एका हाताने काढत असल्यामुळे माझ्याकडून हे काढण्यात थोडे व्यवस्थित येत नाहीत. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या इडल्या आता करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकताय मी किती सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला इडलीची रेसिपी पाह सांगितलेली आहे आणि ते पण कुपनाच्या तांदळाची इतकी छान अशा प्रकारे इडली तुम्ही बनवू शकता या. आणि इडली सगळ्यांनाच आवडते. थंडीचे दिवस चालू आहे त्यामुळे आपण हे मेथीचे दाणे टाकतो चमच्याभर, त्याने उष्णता त्याच्यामध्ये उष्णता असल्यामुळे आपली इडली छानपैकी फुगून निघते. अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता.